नवरात्रामध्ये साबुदाणा भगर खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस अतिशय हेल्दी आणि पचायला हलकी रताळूची पुरणपोळी बनवू शकता. रताळूचे पुरण बनवायला सुद्धा वेळ लागत नाही आणि बघा एकदम परफेक्ट पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे आणि चवीला सुद्धा अतिशय अप्रतिम अशी ही पुरणपोळी लागते. चणा डाळीची पुरणपोळी खाल्ल्यानंतर वाताचा गॅसचा त्रास होतो, मात्र रताळूची पुरणपोळी खाल्ल्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे विकतचं राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. आता जवळपास सगळीकडेच किराणा दुकानामध्ये राजगिऱ्याचं पीठ मिळायला सुरुवात झालेली आहे. दीड वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि बघा राजगिऱ्याच्या पिठाला चिकटपणा कमी असतो, त्याच्यामुळे आपण इथे थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. खूप गरम नाही, हलकंसं गरम पाणी आहे. आपण त्याच्यामध्ये हाताने पीठ मळू शकतो इतपत गरम पाणी घेतलेलं आहे. आणि चपातीच्या पिठापेक्षा हलकंसं पातळसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर अर्धा ते एक चमचा साजूक तूप लावायचं. तुम्ही इथे तेलसुद्धा लावू शकता आणि थोडंसं पुन्हा इथे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा इथे या पद्धतीचं पीठ मळून झालेलं आहे. अजिबात चिकटपणा राजगिऱ्याच्या पिठाला नसतो, म्हणून थोडंसं गरम पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ फक्त दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण रताळूचं पुरण बनवूयात. तर इथे पीठ मळण्यासाठी बघा अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आता इथे अर्धा किलो रताळू उकडवून घेतलेले आहेत. उकडण्याच्या आधी एक तास मी या रताळूंना थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि नंतर स्वच्छ ब्रशने चांगले रताळू धुवून काढले आणि नंतर हे रताळू उकडवून घेतलेले आहेत. आता यांचे सालं काढून घ्यायचे आहेत. बराच वेळेस आपण सालं हाताने काढतो, मात्र पटपट सालं निघत नाहीत, म्हणून आपण जसे बटाट्याचे सालं काढतो त्या पद्धतीने या रताळूचे सालं काढून घ्यायचे. आणि बघा साईडचा जो काळा पाट असतो ते या पद्धतीने काढून घ्यायचा आणि हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. चमच्याने किंवा हाताने रताळू बारीक करून घ्यायचे. आता रताळू मुळातच गोड असतात, त्यामुळे याच्यामध्ये एकदम कमी प्रमाणात गूळ वापरायचा आहे. अर्धा किलो रताळूंसाठी मी फक्त सत्तर ते ऐंशी ग्रॅम गूळ वापरलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये आणखीन गुळाचा वापर करू शकता किंवा साखरसुद्धा टाकू शकता, मात्र गुळामुळे रताळूची टेस्ट छान लागते म्हणून मी ते गूळ वापरलेला आहे आणि गूळ एक हेल्दी व्हर्जन आहे म्हणून गुळाचा वापर केलेला आहे. आता गूळ टाकून गॅसवरती आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि कंटिन्यू त्याच्यावरती हे रताळू मिक्स करायचे आहेत. आणि बघा रताळू इथे पूर्ण स्मॅश झालेले आहेत. अजिबात आपल्याला इथे पुरणाची चाळण किंवा मिक्सरसुद्धा वापरण्याची गरज नाही. आता हे मिश्रण खूप ड्राय वाटलं तर चमचाभर पाणी टाकायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मी इथे कोल्हापुरी जो चिकट गूळ असतो तो वापरलेला आहे. तुम्ही एकदम डार्क कलरचा जो काळा गूळ असतो, ज्याला सेंद्रिय गूळ म्हणतात, तो वापरला तरी चालेल. आणि बघा इथे पुरण मस्त मऊसूद झालेलं आहे.
त्याच्यामध्ये अर्धा चमचा फ्रेश कुटलेली वेलची पूड टाकली आणि पुन्हा इथे मिक्स करून घेतलेला आहे. आता या पुरणामध्ये चमचा उभा करून बघायचा, चमचा उभा राहत असेल म्हणजे आपलं पुरण तयार आहे. लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि इथे आपलं रताळूचं पुरण तयार झालेलं आहे. आता यापासून पुरणपोळी बनवा किंवा छोटीशी पुरणाची कचोरीसुद्धा बनवू शकता. थंड झाल्यानंतर हे पुरण आणखीन थोडंसं घट्टसर होणार आहे. मी ते ताटामध्ये सर्व पुरण काढून घेतलं आणि बघा परफेक्ट ज्या पद्धतीचं आपलं डाळीचं पुरण होत असतं त्याच पद्धतीचं इथे पुरण तयार झालेलं आहे. अजिबात पॅनलासुद्धा पुरण चिटकलेलं नाही आणि अतिशय हेल्दी असं रताळूचं पुरण आज आपण बनवलेलं आहे. नवरात्रामध्ये रोज साबुदाणा बटाटा खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस एखाद्या दिवशी राजगिऱ्याची पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा. आता हे पुरण एका ताटामध्ये थंड करून घेतलेलं आहे आणि बघा एकदम मऊसूत असं पुरण तयार झालेलं आहे. आता पुरणाचा एक गोळा घेतलेला आहे. जेवढं पुरण आहे त्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. आता पुरणपोळी लाटण्यासाठी राजगिऱ्याच्याच पिठाचा वापर केलेला आहे आणि बघा दहा मिनिटांमध्ये हे पीठ आणखीन मऊसूत झालेलं आहे. आता हाताला तूप लावायचं आणि राजगिऱ्याच्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. पुरणाच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आणि ज्या पद्धतीने आपण नेहमी पुरणपोळी बनवतो त्याच पद्धतीने इथे पुरणपोळी बनवून घ्यायची आहे. तर इथे या पद्धतीने राजगिऱ्याचं पीठ आणि पुरण तयार आहे. आता पोळपाटवरती सुकं राजगिऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं आणि पिठामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ हाताने स्प्रेड करायचं आणि त्याच्यामध्ये पुरण ठेवून सर्व साईड्स इथे क्लोज करून घ्यायचे आहेत. बघा हातामध्ये या पद्धतीने पीठ उचलून घ्यायचं आणि फक्त सर्व साईडने दाबून घ्यायचं. पुरण अजिबात बाहेर दिसलं नाही पाहिजे या पद्धतीने दाबून घ्यायचं. राजगिऱ्याचं पीठ चिकट नाही त्यामुळे हे सर्व काम एकदम हलक्या हाताने करायचं आहे. आणि बघा पिठामध्ये पुरण भरल्यानंतर पोळपाटवरती एक सुती रुमाल घ्यायचा आहे, त्याच्यावरती अगदी थोडंसं राजगिऱ्याचं पीठ टाकायचं आणि ज्या पद्धतीने आपण भाकरी करतो त्या पद्धतीने हलकंसं बोटांनी दाबून घ्यायचं आहे. बोटांनी हातांनी जेवढं शक्य आहे तेवढी इथे पोळी मोठी करून घ्यायची. राजगिऱ्याचं पीठ आहे, लाटायला गेला तर फाटण्याची शक्यता आहे, म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं हातानेच पुरणपोळीला मोठं करून घ्यायचं. आता इथे मी पोळी पलटी करून घेतलेली आहे, जेवढी शक्य आहे तेवढी हाताने मोठी केली आणि नंतर लाटण्याने लाटून घेतलेली आहे. लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायची आणि जो रुमाल आहे तो फक्त आपल्याला फिरवायचा आहे. अजिबात इथे पोळी उचलली नाही तरी चालेल. असं केल्यामुळे उचलताना पुरणपोळी फुटण्याची सुद्धा भीती नाही आणि पुरण बाहेर येण्याची सुद्धा भीती नाही. आणि बघा एकदम आरामात या पोळ्या लाटून होत आहेत. ज्यांना येत असेल ते डायरेक्ट पोळपाटावरती सुद्धा लाटू शकतात, ज्यांना जमत नाही ते या पद्धतीने रुमाल घेऊन पुरणपोळी लाटू शकता. आणि बघा या पद्धतीने पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. जाड पातळ आपल्याला जशी आवडते तशी पोळी लाटून घ्यायची आणि एकदम गरमागरम तव्यावरती तूप लावून ही पोळी टाकायची आहे.
तवा मस्त गरम आहे, त्याला तूप लावून घेतलं आणि बघा डायरेक्ट रुमाल त्याच्यावरती पलटी करायचा आणि नंतर हा रुमाल काढून घ्यायचा आहे. आणि इथे पुरणपोळी फुगण्यास सुरुवात झालेली आहे. आता पुरणपोळी पलटी करून घेतली, जमत असेल तर हाताने फिरवू शकता किंवा उलटण्याचा वापर करून पुरणपोळीला पलटी करायचा आहे. आणि दोन्ही साईडला भरपूर असं साजूक तूप लावून पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. आणि बघा इथे आपली रताळूची उपवासासाठीची पुरणपोळी तयार झालेली आहे. तूप लावल्यानंतर रताळू, गूळ, तूप याचा घरभर असा सुगंध पसरलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत ही टेस्टी पुरणपोळी तयार झालेली आहे. दुसरी पुरणपोळीसुद्धा बघा इथे पिठामध्ये पुरण भरून घेतलेलं आहे आणि बोटांनी जेवढी शक्य आहे तेवढी पुरणपोळी दाबत दाबत मोठी करून घ्यायची. जशी आपण भाकरी थापतो त्याच पद्धतीने हलक्या हाताने दाबत पोळी मोठी करून घ्यायची आहे आणि नंतर हळूवारपणे लाटण्याने पोळी लाटून घ्यायची आहे. बघा बऱ्याच जणांना पोळ्या जमतात, मात्र जे नवशिके आहे ज्यांना जमत नाही, शिवाय जे पहिल्यांदाच रताळूची पुरणपोळी बनवणार आहे त्यांच्यासाठी इथे मी थोडासा डीपमध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि बघा इथे हलक्या हाताने लाटणं फिरवत पोळी लाटून घेतलेली आहे. पुन्हा रुमालाच्या खाली हात घालून पोळी उचलून घ्यायची आणि तव्यावरती टाकून घ्यायची. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते इथे झटकून घ्यायचं आणि पोळी तूप लावून भाजून घ्यायची. बऱ्याच जणांना पुरणपोळी लाटल्यानंतर ती उचलून तव्यावरती टाकता येत नाही, ते या पद्धतीने रुमालावरती पोळी लाटून तव्यावरती टाकू शकतात. ज्यावेळेस डाळीची पुरणपोळी बनवली जाते त्यावेळेस सुद्धा या पद्धतीने रुमालावर पोळी लाटून तव्यावरती टाकू शकता. त्याचा फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. शिवाय वाताचा गॅसचा त्रास ज्यांना होतो त्यांच्यासाठी मूग डाळीची पुरणपोळी याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता दुसरी पुरणपोळीसुद्धा तूप लावून भाजून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा पुरणपोळीच्या टेक्स्चरवरून लक्षात येत असेल की मऊसूत अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. पुरणपोळी भाजून झाल्यानंतर तवा पुन्हा क्लीन करायचा आणि नंतर दुसरी पोळी त्याच्यावरती टाकायची आहे. आता तिसरी पोळी टाकली, त्याचासुद्धा रुमाल काढून घेतला, एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलं, तूप लावून ही पुरणपोळीसुद्धा भाजून घेतली. बऱ्याच जणांना गोड खूप आवडतं, अशा वेळेस ते एक पोळी न खाता तीन चार पोळ्या खात असतात, त्यावेळेस त्यांना वाताचा किंवा गॅसचा त्रास होत असतो. ते या पद्धतीने हेल्दी अशी रताळूची किंवा मुगडाळची पुरणपोळी बनवून ट्राय करू शकतात. शेवटची पोळी मी रुमाल न लावताच लाटलेली आहे आणि बघा शेवटची पोळीपर्यंत सर्व पोळ्या इथे दाखवलेल्या आहेत. ही पोळीसुद्धा तूप लावून भाजून घेतली आणि सर्व पोळ्या इथे मऊसूत अशा तयार झालेल्या आहेत. दोन पुरणपोळीचं पुरण इथे शिल्लक ठेवलेलं आहे. मुलांना असं सुद्धा हे पुरण खूप आवडतं. तर इथे सर्व पोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि एखाद्या जाळीमध्ये ठेवून सर्व पोळ्या थंड करून घ्यायच्या आहेत. आणि बघा या पद्धतीने आपल्या रताळूच्या उपवासासाठीच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. बघून कुणाला समजणार सुद्धा नाही की रताळूचं पुरण बनवलेलं आहे. आणि पोळी बघून सुद्धा बघा परफेक्ट ज्या पद्धतीने आपण डाळीची पोळी बनवतो त्याच पद्धतीने पुरणपोळी तयार झालेली आहे. पोळीमध्ये सगळीकडे पुरण स्प्रेड झालेलं आहे. आणि बघा सर्व पोळ्या इथे ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. पुरणपोळीच्या कलरवरून टेक्स्चरवरून तुमच्या लक्षात आलं असेल की परफेक्ट आपली इथे रताळूची किंवा उपवासाची पुरणपोळी तयार झालेली आहे. थोड्याशा थंड झाल्यानंतर सुती कपड्यामध्ये गुंडाळून या पोळ्या ठेवायच्या आहेत. आणि बघा किती छान आपलं पुरणाचं ताट तयार झालेलं आहे. दुधाबरोबर खाऊ शकता किंवा साबुदाण्याच्या खीरबरोबर या पोळ्या खाऊ शकता. आणि बघा एकदम मऊसूत आहेत आणि आपल्या नेहमीच्या पुरणपोळीला जसे वेगवेगळे पदर तयार झालेले असतात त्याच पद्धतीचे पदर या पोळीला सुद्धा तयार झालेले आहेत.
आणि
बघा आतमध्ये किती सुंदर आपलं रताळूचं पुरण भरलेलं आहे. बघूनच तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी आलं असेल. नक्की या नवरात्रीमध्ये या पद्धतीची रताळूची पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा. आणि बघा सगळीकडे रताळूचं भरपूर असं पुरण भरलेलं आहे आणि मस्त फोल्डसुद्धा या पोळीला आलेले आहेत. आणि एकदम खरपूस अशी ही पोळी भाजल्यामुळे खूप टेस्टी लागते. नुसतीच ही पोळी तूप लावून खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. नक्की या नवरात्रामध्ये या पद्धतीची पुरणपोळी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.